संविधान समर्थन समिती, त्याचबरोबर ज्या प्रमुख घटक पक्षांनी आज शेतकरी संघटना आहे, या प्रमुख घटक पक्षांनी जी उमेदवारी प्राचार्य रमेश आढाव सर यांना दिलेली आहे, तर त्याच्या माध्यमातून फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये प्रामुख्याने जो बौद्ध समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्या प्रत्येक बौद्ध समाजाच्या घराघरामध्ये जाऊन संविधान समर्थन समिती काम करत आहे. निश्चितपणाने फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये 68,000 असलेला लोकसंख्येचा जो समाज आहे, त्यामध्ये कमीत कमी कितीही काय जरी झालं तर एक 50,000 मतदान हे रमेश आढाव सर यांना निश्चितपणाने मिळणार आहे आणि तो तसा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आता उमेदवार जे चार आहेत, आता फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये जे उमेदवार चार आहेत, त्या चारही उमेदवाराची तिन्ही उमेदवाराची गणित हे आढाव सरांमुळं थोडीशी फसगत झालेली आहे आणि त्यांना जे मताची जी बेरीज लागते, ती मताची बेरीज आता अजूनपर्यंत तर कुठं जुळलेली दिसून येत नाही. त्यामुळं जे फलटण शहरातील जे नामांकित राजकीय नेते आहेत, ते थोडेसे चलबिचल झाल्याचे आपल्याला दिसून येत असेलच. अनेक त्यांच्या बातम्या असतील किंवा काही आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही बघतोय. परंतु फलटण शहरामध्ये खऱ्या अर्थाने फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षापासून जे दीपक चव्हाण आमदार साहेब आहेत, त्यांच्या कार्यकाळात किती विकास झाला हे आपण पत्रकार बांधवांनी सांगायचं आहे. कारण फलटण शहरामध्ये, एवढ्या मोठ्या शहरामध्ये फक्त दोन मुतारी आहेत. महिलांसाठी प्रामुख्याने जी मुतारी पाहिजे ती मुतारी सुद्धा फलटण शहरामध्ये नाही आणि तरी सुद्धा प्रस्थापित हे चौथ्यांदा निवडून द्या म्हणतात. म्हणजे राहिलेल्या ज्या दोन मुतारी आहेत ते सुद्धा गडप करण्याचं काम हे या ठिकाणी निश्चितपणाने करणार आहेत. दडपशाही असेल, हुकुमशाही असेल, त्याचबरोबर गुन्हेगारी प्रवृत्ती हे मोठ्या प्रमाणामध्ये थोपवायचं काम या राजकीय नेत्यांच्या माध्यमातून होत आहे. एक नेता गुंतवत असेल तर दुसरा नेता सोडवण्यासाठी जातो, प्रयत्न करतो. मध्यंतरीच्या काळात आपण बघितलं असेल, मंगळवार पेठेत एक किरकोळ वाद झाला होता, परंतु त्याच्यासाठी दोन्ही पक्षाचे नेते त्या पोलीस स्टेशनवर झुंबड पडल्यासारखे पडले होते. गेल्या 15 वर्षापासून दलित हत्याकांड फलटण शहरामध्ये, फलटण तालुक्यामध्ये झालेले आहेत किंवा बेरोजगारीचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे काही प्रश्न असतील, अशा एकाही प्रश्नावरती आदरणीय दीपक चव्हाण साहेब यांनी एकही प्रश्न विचारलेला नाही. परंतु एक गल्लीत झालेलं किरकोळ वाद त्यांनी सभेत नेला आणि त्या ठिकाणी जे नव्हतं घडलं त्याचा वावची बाव करून फलटणच्या माध्यमातून गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना त्यांनी पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थानं आपण सर्वांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की रमेश आढाव सर हे सुशिक्षित आहेत, पत्रकारितेचा 25-30 वर्षाचा त्यांना अनुभव आहे. निश्चितपणाने जे दोन उमेदवार आहेत दोन्ही राष्ट्रवादीचे, तर त्या दोन्ही राष्ट्रवादीपैकी सगळ्यात जास्त शिक्षण झालेलं असेल तर निश्चितपणाने आढाव सर यांचं शिक्षण झालेलं आहे. चांगल्या पद्धतीनं फलटण शहराचा विकास करण्याचं काम ते निश्चितपणानं करतील. त्याचबरोबर यानंतरूनही काही दिवसांना आता 2-4 दिवसात पैशाचा पाऊस होणार आहे, निश्चितपणानं मी ठामपणे या ठिकाणी सांगतोय. परंतु आपण या लाईव्हच्या माध्यमातून किंवा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी शासनाला विनंती आहे की मतदान आयोगाला माझी विनंती आहे की आपण याच्यावरती लक्ष केंद्रित करावं. आणि कालचं एक बर्डमध्ये प्रकरण आपण बघितलंच आहे, एक लहान मुलाला तलवार हल्ला झालेला आहे त्या मुलावरती. परंतु कायदा व्यवस्था ही म्हणजे ते का सांगण्याचं काम हे आहे की कायदा सुव्यवस्था ही जी फलटणची आहे ही बिघडत चाललेली आहे. आज इलेक्शनच्या काळामध्ये सुद्धा अशा ज्या प्रकारचे खुनी हल्ले होत असतील तर त्याला जबाबदार कोण, हा प्रामुख्याने मोठा प्रश्न आहे. दोन्ही गटाकड, दोन्ही राष्ट्रवादी गटाकड गुन्हेगारांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दहशत माजवण्याचं काम दोन्ही पक्ष दहशत माजवण्याचं काम करतात. आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला चळवळीतून बाद कसा करायचा, खोटं गुन्हा दाखल कसं करायचं, आमच्यावर आरोप कसे करायचे आणि आम्हाला दिवसधडीला आमच्या कुटुंबाला कसं लावायचं, तर या प्रस्थापित राजकारण्यांकडून काही गोष्टी शिकल्या पाहिजेत. कारण खऱ्या अर्थानं आपण बघताय की अनेक काही गोष्टी आहेत जेणेकरून त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला हाताला धरून एक गट असेल किंवा दोन्ही गट पोलीस प्रशासनाला हाताला धरून पूर्णपणे फलटणचं वाटोळं करून टाकलेलं आहे. त्यामुळं निश्चितपणाने माझी विनंती राहील सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून की यंदा नो शिक्षक, नो उद्योजक, ओनली वन प्राचार्य, म्हणजे सुशिक्षित आहे आणि निश्चितपणाने सर्व फलटणकर मोठ्या प्रमाणामध्ये सरांना निवडून देतील एवढे या ठिकाणी बोलतो.